नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, अडानी ग्रुपकडून एक जबरदस्त अपडेट आली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच अपडेटला कवर करणार आहोत. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओचा हेडिंग तुम्ही इथे वाचू शकता, Adani Group to demerge airports business in two years. तर चला, अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, कंपनीच्या सिनियर ऑफिशियलने ट्यूजडेला सांगितले की अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेड, जी भारताची सेकंड लार्जेस्ट एअरपोर्ट ऑपरेटर आहे, ही company parent company Adani enterprises लिमिटेडच्या सेव्हरेल सबसिडरीमधून डीमर्ज होणारी पहिली कंपनी होणार आहे. आणि मित्रांनो, अडानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड ही अडानी एंटरप्राइजेस लिमिटेडची सबसिडरी कंपनी आहे. आणि मित्रांनो, अडानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड ही लवकरच अडानी एंटरप्राइजेस लिमिटेडमधून डिमर्ज होणार आहे. म्हणजे लवकरच आपल्याला शेअर मार्केटमध्ये अडानी ग्रुपची अजून एक कंपनी पाहायला मिळणार आहे आणि त्या कंपनीचे नाव आहे अडानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड. आणि मित्रांनो, ही कंपनी अडानी ग्रुपचा एअरपोर्टचा बिझनेस ऑपरेट करते. तर मित्रांनो, अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेड ही कंपनी सेवन एअरपोर्ट्स ऑपरेशन करते, ज्यामध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबई, अहमदाबाद, लखनौ हे इन्क्लूड आहे. आणि मित्रांनो, आठवे एअरपोर्ट अंडर कन्स्ट्रक्शन आहे, जे नवी मुंबई येथे आहे. आणि मित्रांनो, ए ए एच एल म्हणजे अडानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड ही कंपनी भारताच्या largest airport operator G M R एअरपोर्ट्सच्या थोडीशी मागे आहे, असे या कंपनीने सांगितले आहे. आणि मित्रांनो, Adani airports C F O Singh यांनी असे म्हटले आहे की आमच्या हिशोबाने कंपनीचे demerge financial year two thousand twenty एटपर्यंत होणार आहे. म्हणजे मित्रांनो, यांच्यानुसार आपल्याला अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेडचे demerger financial year two thousand twenty एटपर्यंत पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, यांनी पुढे सांगितले आहे की यांचे डिसिजन रिस्पेक्टेड कंपनीज बोर्ड आणि मॅनेजमेंटवर आहे. आणि मित्रांनो, अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेडने financial year two thousand twenty फाईव्हमध्ये ninety four million पॅसेंजर्सला सेवा दिली, जी financial year two thousand twenty फोरच्या कम्पॅरिझनमध्ये सेवन पर्सेंटची ग्रोथ दाखवते. आणि मित्रांनो, अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेडचा उद्देश आहे आपली पॅसेंजर हँडलिंग कॅपॅसिटी जवळपास ट्रिपल करून दोन हजार चाळीसपर्यंत तीनशे मिलियन पर ॲनम करण्याची, जी सध्याच आहे वन हंड्रेड टेन मिलियन. आणि मित्रांनो, financial year two thousand twenty फाईव्हच्या दरम्यान अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेडचा रेव्हेन्यू ट्वेंटी सेवन पर्सेंटने इन्क्रीज होऊन दहा हजार दोनशे चोवीस कोटी रुपये आला आहे. तसेच या कंपनीचा earnings before interest, tax, depreciation and amortization forty three पर्सेंटने increase होऊन तीन हजार चारशे ऐंशी कोटी रुपये आला आहे financial year two thousand twenty फोरच्या कम्पॅरिझनमध्ये. तसेच मित्रांनो, अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेडचा इन्कम बिफोर टॅक्स लॉसमध्ये आला आहे पाच कोटी रुपयांच्या, जो नाईंटी थ्री पर्सेंटची डिक्रीमेंट दाखवतो financial year two thousand twenty फोरच्या कम्पॅरिझनमध्ये. आणि मित्रांनो, या अपडेटवरून आपल्याला असे समजत आहे की financial year two thousand twenty एटपर्यंत आपल्याला एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेडचे डीमर्ज होऊ शकते. म्हणजे अडानी ग्रुपची अजून एक कंपनी, जिचे नाव आहे अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेड, ही कंपनी आपल्याला financial year two thousand twenty एटपर्यंत share मार्केटमध्ये पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो, जर आपण अडानी एंटरप्राइजेस लिमिटेडची बेसिक इन्फॉर्मेशन बघितली तर या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy three point nine seven percent, F I एसची होल्डिंग आहे eleven point seven one percent, D I एसची होल्डिंग आहे six point eight six percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे seven point four five percent. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट बघितला तर या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर डिक्रीज झाली आहे, परंतु क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर इन्क्रीज झाली आहे. आणि या कंपनीचा net profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर बोथ केसमध्ये इन्क्रीज झाला आहे.
आणि मित्रांनो, जर आपण अडानी एअरपोर्ट्स होल्डिंग्स लिमिटेडचा क्वार्टरली रिझल्ट बघितला तर मित्रांनो, या कंपनीचा रेव्हेन्यू इयर ऑन इयर बेसिसवर इन्क्रीज होऊन दोन हजार सातशे सहा कोटी रुपये आला आहे आणि या कंपनीचा क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर रेव्हेन्यू डिक्रीज झाला आहे दोन हजार नऊशे आठ कोटी रुपयांनी दोन हजार सातशे सहा कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण अडानी एंटरप्राइजेस लिमिटेड या कंपनीचा entire financial year two thousand twenty फाईव्हचा performance बघितला तर या कंपनीची sales entire financial year two thousand twenty फाईव्हमध्ये आली आहे सत्त्याण्णव हजार आठशे पंच्याण्णव कोटी रुपये आणि नेट प्रॉफिट आला आहे entire financial year two thousand twenty फाईव्हमध्ये आठ हजार पाच कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण अडानी एंटरप्राइजेस लिमिटेडची कन्सॉलिडेटेड बॅलन्स शीट बघितली तर या कंपनीचा रिझर्व अँड सरप्लस लगातार इन्क्रीज होत आहे बत्तीस कोटी रुपयांनी पस्तीस कोटी रुपये आणि सध्यास या कंपनीचा रिझर्व अँड सरप्लस आहे सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. आणि जर आपण या कंपनीची लाँग टर्म बॉरोईंग बघितली तर ते सुद्धा लगातार इन्क्रीज होत आहे आणि सध्यास या कंपनीची लाँग टर्म बॉरोईंग आहे चौसष्ट हजार सहाशे एक कोटी रुपये. तसेच मित्रांनो, या कंपनीची शॉर्ट टर्म बॉरोईंगसुद्धा इन्क्रीज झाली आहे सहा हजार कोटी रुपयांनी साडेसहा हजार कोटी रुपये आणि सध्यास या कंपनीची शॉर्ट टर्म बॉरोईंग आहे जवळपास बारा हजार कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स बघितला तर तो सुद्धा इन्क्रीज झाला आहे पाच हजार कोटी रुपयांनी सात हजार कोटी रुपये आणि सध्यास या कंपनीचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स आहे सहा हजार नऊशे बासष्ट कोटी रुपये. आणि मित्रांनो, इथे या कंपनीसाठी एक निगेटिव्ह पॉईंट आहे, तो म्हणजे या कंपनीची कॉन्टिंजंट लायबिलिटीज आहे करंटली सदोतीस हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपये. आणि मित्रांनो, अडानी एंटरप्राइजेस लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy three point nine seven percent आणि प्लेज पर्सेंटेज आहे फक्त पॉईंट नाईन झिरो पर्सेंट. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की पॅरेंट कंपनी अडानी एंटरप्राइजेस लिमिटेडमधून त्याची subsidiary company Adani airport holdings limited लवकरच डिमर्ज होऊन आपल्याला शेअर मार्केटमध्ये पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.